नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अद्वैत कलाला विचारतो, खरे तू वेंडरला शोधत आहेस ना? तर कला म्हणते की हो. आणि त्या क्षणाला अद्वैतने वेंडरला पाहिलेलं असतं. अद्वैत म्हणतो, तो बघ. तर आता कला निरखून पाहते, त्यावेळी कलाच्या लक्षात येतं की हाच वेंडर आहे. आता वेंडरचाही लक्ष कला आणि अद्वैतकडे जातो, तर दुसरीकडे राहुल आणि शेवटी गौरवने तिथून पळ काढलेला असतो. आता वेंडर स्वतःचा बचाव करण्यासाठी तिथून पळत असतो, परंतु कला काही त्याचा पिच्छा सोडत नाही. आता कलाही त्याला पकडण्याचे प्रयत्न करत असते, परंतु वेंडर पळताच आता कला तिथे असणारं एक मडकं घेते आणि जोरात फेकून त्याच्यावर मारते आणि ज्यावेळी मडकं त्याच्या पाठीवर बसतं त्यावेळी मात्र तो तिथेच पडतो. आता कला तिथे जाते आणि म्हणते, उठ, तू का पळत होतास? तर आता बाणेकर स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत म्हणतो, सर प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, यामध्ये माझा काहीही हात नाही. तर कला म्हणते, मी तुला एवढंच विचारलं आहे की तू इथून का पळत होतास? तू आम्हाला बघितलंस आणि त्यानंतर पळण्याचा प्रयत्न केलास, हे कशासाठी? तर बाणेकर म्हणू लागतात की सर, मी शपथ घेऊन सांगतोय की मी यामध्ये काहीही केलं नाही, मला या सगळ्यामध्ये गुंतवलं जात आहे. अद्वैत म्हणतो, परंतु तुला काहीतरी प्रश्न विचारतोय ना मी, तू आम्हाला बघून का पळत होतास? परंतु बाणेकर मात्र काही प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नसतात. तर आता बाणेकर कला अद्वैतच्या समोर हात जोडून विनंती करत असतात, प्लीज मला जाऊ द्या, माझा यामध्ये काही हात नाही. तर अद्वैत म्हणतो की नाही, आता पोलिसांना बोलवावंच लागेल. आणि म्हणूनच कला फोन घेते आणि म्हणते की नाही, आता तर मी पोलिसांना बोलवणारच. तर बाणेकर म्हणतात, सर प्लीज माझं ऐकून तरी घ्या. अद्वैत कला त्याला प्रश्न विचारू लागतात, परंतु एकही प्रश्नाचं उत्तर बाणेकर द्यायला तयार नसतात. आणि म्हणूनच कला शेवटी पोलीस स्टेशनला फोन करते आणि म्हणू लागते, मी कला अद्वैत चांदेकर बोलते आहे. अद्वैत चांदेकर यांच्यावर असणाऱ्या केस संदर्भातच एक संशयित आम्हाला सापडला आहे, प्लीज तुम्ही ताबडतोब इथे या, आम्ही मनीष मार्केट इथे आहोत. तर आता कलाने पोलिसांना बोलावून घेतलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सोहम आता रजनी काकूंना म्हणतो, बाबा मला समजावण्याचा प्रयत्न करत होते, परंतु बाबांचं मत मला योग्य वाटत नाही. बाबा जे काही बोलत होते तसं मी नाही वागू शकत. खरं तर बाबांनीही तुझ्यासोबत तसं वागूही नाही. आता मात्र रजनी काकू शांतच होतात. सोहम म्हणतो, सॉरी आई, परंतु मला तुमच्यामध्ये पडायचं नाही, पण अनामिकासोबत मी खूप चांगला वागण्याचा प्रयत्न करत आहे आणि तरीसुद्धा आमच्यामध्ये नक्की काय खटकतंय हे मलाही कळत नाही आहे. रजनी काकू म्हणतात, सोहम तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल आणि तू अनामिकासोबत नीट वागत आहेस, तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत आहेस, हे मी स्वतःहून पाहिलं आहे, त्यामुळे तू नको काळजी करूस. सोहम म्हणतो, परंतु आई. आता रजनी काकू सोहमला समजावतात, परंतु त्याचवेळी तिथे आबा येतात आणि म्हणूनच सोहम म्हणतो, मी येतो. असं म्हणत सोहम तिथून निघून जातो. आता रजनी काकूंच्या डोळ्यातील अश्रू आबांना अगदी बरोबर कळतात. तर आबा म्हणतात, रजनी अगं काय झालंय?
रजनी काकू आपलं मन मोकळं करत म्हणतात, आबा मला खरंच खूप सोहमच्या संसाराची काळजी वाटत आहे. एकीकडे तुम्ही सांगितलेला शाप तो खरा तर ठरणार नाही ना? जर सोहमचा संसार मी वाचवू शकले नाही तर मात्र मी उद्ध्वस्त होईन आबा. तर आबा म्हणतात, रजनी तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. तर दुसरीकडे आता वेंडरला पोलिसांनी पकडलेलं असतं आणि आता पोलीस स्टेशनला घेऊन जातात. तर इकडे आबा आणि रजनी काकू बोलत असतात आणि त्याचवेळी अद्वैत आबांना फोन करतो आणि म्हणू लागतो, आबा आपल्या अति महत्त्वाचा पुरावा लागला आहे. आपण ज्या वेंडरकडून हिरे घेत असतो तो वेंडर आपल्या हाती लागला आहे. आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडमना आनंद झालेला असतो, परंतु रोहिणी आत्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. रोहिणी आत्या घाबरून गेलेल्या असतात. अद्वैत म्हणू लागतो की मी त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिला आहे आणि आता पोलिसांना ते सत्य नक्कीच सांगतील. मला खात्री आहे की पोलीस त्यांच्याकडून सत्य वधवून घेतील आणि या सगळ्यात आपल्या हाती काहीतरी पुरावा नक्कीच लागेल. आबा म्हणू लागतात, सगळं काही ठीक होईल, आई अंबाबाईचा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी आणि तुझ्यासोबत कला आहे ना? तर अद्वैत म्हणतो की हो. आबा म्हणतात, मग प्रश्नच मिटला, जर कला तुझ्यासोबत आहे तर सगळंच काही नीट होईल. असं म्हणत आता अद्वैत म्हणतो की आम्ही पोलीस स्टेशनला जात आहोत, आम्हाला यायला उशीर होईल. आबा म्हणतात, सगळं काही नीट करा आणि सावकाश या, काळजी करू नका, आई अंबाबाई तुमच्या पाठीशी आहे. तर अद्वैत फोन ठेवतो. तर इकडे रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, हा तोच वेंडर आहे की जो राहुलला भेटायला येणार होता ना, आणि या मुलाने एवढा मोठा गोंधळ घालून ठेवलाय. तर दुसरीकडे रजनी काकू आई अंबाबाईचे आभार मानतात. आबा म्हणतात, सरोज ऐकलंस का, आता सगळं काही नीट होणार आहे. सरोज मॅडम म्हणतात की हो, आता तर आपल्या अद्वैतला या सगळ्यातून निर्दोष सोडवण्यासाठी मोठा पुरावा हाती लागला आहे. इकडे मात्र राहुलला चांगलाच घाम फुटलेला असतो. आता रोहिणी आत्या राहुलकडे रागाने पाहत असतात. आता राहुल मात्र पायऱ्यांवरच उभा असतो. तर रोहिणी आत्या राहुलशी बोलायला जाणार तर आबा आवाज देत म्हणतात, रोहिणी ऐकलेस का गं? अगं आपण ज्यांच्याकडून हिरे घेतोय तो वेंडर सापडला आहे, आता आपल्या केससाठी मदत होणार आहे. आता रोहिणी आत्या खुश होण्याचं नाटक करतात आणि म्हणतात, ग्रेट, खरंच खूप छान न्यूज आहे. तर दुसरीकडे आबा राहुलला आवाज देत म्हणतात, राहुल अरे तू तिथे काय करतोयस, ये ना, ऐकलंस का की मी काय बोललोय ते? राहुल म्हणतो, हो ना, मलाही खूप आनंद झालाय, परंतु आजोबा आता मला पोलीस स्टेशनला जावं लागेल. तर आबा राहुलला म्हणतात, त्याची काही गरज नाही, कारण अद्वैतसोबत कला आहेच. परंतु राहुल घाबरलेला असतो आणि आबांना म्हणतो, नाही, ते दोघं किती म्हणून करतील, त्या स-, दोघांना सगळं काही हँडल नाही होणार आणि मी तिथे असेन तर माझी मदतच होईल, मी येतो. असं म्हणत आता राहुल पोलीस स्टेशनला जायला निघालेला असतो. रोहिणी आत्यांना मात्र खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे पोलीस स्टेशनमध्ये अद्वैत बाणेकरना विचारण्याचा प्रयत्न करतो, परंतु बाणेकर एकच बोलत असतात की माझा यामध्ये काही हात नाही. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आता मी तुला माझा इंगा दाखवू का? अद्वैत म्हणतो, थांबा साहेब, बाणेकर, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता साहेबांना मी थांबवलं आहे कारण आपले खूप जुने संबंध आहेत. आत्तापर्यंत आमच्या कंपनीमध्ये तुम्हीच आम्हाला हिरे सप्लाय केलं आहे आणि आपले असणारे हे जुने संबंधच म्हणून मी तुम्हाला सरळ मार्गाने विचारत आहे की तुम्ही हे सगळं का केलात? कलाही तेच विचारण्याचा प्रयत्न करते, परंतु बाणेकर मात्र काही बोलायला तयारच नसतात. अद्वैत म्हणतो, बाणेकर अहो मी तुम्हाला एवढ्या वेळा विचारण्याचा प्रयत्न करतोय तरी तुम्हाला काही बोलायचं नाही आहे का? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ते सरळ मार्गाने आणि शांतपणे विचारतायत, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्या, नाहीतर मी माझा हिसका तुम्हाला दाखवेनच. आता मात्र बाणेकर थोडे घाबरलेले असतात. अद्वैतला म्हणू लागतात, साहेब प्लीज मला समजून घ्या, यामध्ये माझा काही हात नाही. आता अद्वैत काही ऐकून न घेता बाणेकरची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, बाणेकर तुम्हाला कळतंय का, तुमच्यामुळे चांदेकर ज्वेलर्सचं नाव खराब झालं आहे, माझं नाव खराब झालं आहे. प्लीज या सगळ्यामागे कोण सूत्रधार आहे हे तुम्ही का केलं प्लीज सांगा. आता इन्स्पेक्टर साहेब अद्वैतला बाजूला करतात. खरं तर अद्वैतला पॅनिक अटॅक येतो. कला त्याला सावरते आणि त्याचवेळी त्या ठिकाणी राहुल येतो. आता राहुल बाणेकरकडे पाहत असतो. इकडे कला अद्वैतला पाणी देते, परंतु राहुल आणि बाणेकरची नजर नक्की काय बोलत आहे हे कलाने अगदी अचूक ओळखलेलं असतं. तर त्यानंतर राहुल अद्वैतला शांत करत म्हणतो, दादा तू शांत हो, सगळं काही ठीक होईल. अद्वैत म्हणतो, राहुल अरे बघ ना, तू बरं झालं इथे आलास. अरे हा बाणेकर काही बोलायलाच तयार नाही आहे, याच्यामुळे आपल्या कंपनीचं नाव किती खराब झालं आहे. अरे ह्याला प्लीज बोलतं करावंच लागेल. आता राहुल नाटक करत म्हणतो, दादा अरे तू शांत हो, तू काळजी करू नकोस, सगळं काही कळेल आणि तो सत्यही बोलेल. तर आता इन्स्पेक्टर साहेबांना कला म्हणू लागते, आता सर तुम्ही तुमचा इंगा त्याला दाखवाच, म्हणजे तो खरं तरी बोलेल, कारण आत्तापर्यंत आम्ही त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला परंतु हे मात्र काहीच बोलत नाही आहेत. तर त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब अद्वैतला म्हणू लागतात, साहेब तुम्ही घरी जा. तर आता राहुल त्याच संधीचा फायदा घेत म्हणतो, कला आणि दादा तुम्ही दोघेही घरी जा, मी पाहतो इथे. इन्स्पेक्टर साहेब सही करायला सांगतात. तर राहुल म्हणतो, मी करेन सही, तुम्ही जा दोघे. आता राहुल तिथेच थांबतो. कला अद्वैत बाहेर येतात. कला ही अद्वैतला सावरतच गाडीमध्ये बसवते आणि त्यानंतर स्वतः ड्रायव्हिंग करत घराच्या दिशेने निघालेली असते. तर इकडे राहुल आता गौरवला फोन करतो, घडलेला सर्व प्रकार सांगू लागतो. आता मात्र हे ऐकल्यानंतर गौरवला धक्काच बसतो. राहुल म्हणतो की ज्यावेळी घरी फोन आला होता, अद्वैत आबांना सांगत होता की आपल्याला वेंडर सापडला आहे, त्याचवेळी मला कळालं आणि त्यानंतर तर अद्वैतने त्या वेंडरची कॉलर्स पकडली त्याच्याकडून सत्य वधवून घेण्यासाठी, परंतु तो काहीच बोलला नाही. आता राहुलचं हे बोलणं ऐकल्यानंतर गौरव चिडतो आणि म्हणू लागतो, हे कला अद्वैत आपला पिच्छा सोडायला तयारच नाही आहेत, परंतु राहुल आता तुलाच काहीतरी करावं लागेल. तो वेंडर काहीही बोलणार नाही याची काळजी तुलाच घ्यावी लागेल. तू काहीही कर, त्याला सोडव, त्याला बाहेर कुठेतरी पाठवून घे, खाच्यात घे, परंतु या सगळ्यामधून तू मार्ग काढ, कारण मी डायरेक्टली तिथे येऊ शकत नाही. मी जर तिथे आलो तर त्यांचा संशय अजून बळावेल.
तर गौरवचं हे बोलणं ऐकून राहुल म्हणतो, काळजी करू नकोस, मी सगळं काही हँडल करेल. असं म्हणत आता राहुल पोलीस स्टेशनमध्येच असतो. तर दुसरीकडे कलाही अद्वैतला घरी घेऊन आलेली असते. अद्वैत मात्र घाबरून बसलेला असतो. कला आवाज देत म्हणते, चांदेकर आपण घरी आलो आहे. अद्वैत म्हणतो, खरे तुला हा आगाऊपणा करायला कोणी सांगितलंय? तू अगोदर मला प्रॉमिस कर, यापुढे तू असा आगाऊपणा करणार नाहीस. तर कला म्हणते, चांदेकर इथे सुद्धा तुला वाद घालायचा आहे का? अद्वैत म्हणतो, अगं मी माझा जीव मुठीत घेऊन बसलो होतो म्हणून तुला म्हणतोय की यापुढे असा आगाऊपणा करू नकोस. कला म्हणते, बरं ठीक आहे, मी यापुढे असं काही करणार नाही, पण आता घरी जाऊयात का? अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे. आता कला अद्वैतला घरी घेऊन येत असते. तर दुसरीकडे श्रीकांत काका आबांना म्हणू लागतात, आबा अहो मला सांगायचं होतं, मी गेलो असतो पोलीस स्टेशनला, पोलीस चौकीमध्ये माझ्या काही ओळखीही आहेत. तर आबा म्हणतात, त्याची काहीच गरज नाही, कला आणि अद्वैत अगदी खंबीर आहेत आणि कला असताना सगळं काही नीट होणार याची मला खात्री आहे. तर आता अद्वैत आणि कला घरी येतात. आता कला अद्वैतला धरूनच घेऊन येत असते आणि म्हणूनच सर्वांना धक्का बसतो. सर्वजण अद्वैतला विचारतात, अद्वैत अरे काय झालंय? तर अद्वैत म्हणतो, आई काळजी करू नको, काहीच नाही. अद्वैतला असं बोलताना ऐकताच सरोज मॅडम म्हणतात, अद्वैत तू मला फसवू शकत नाही. अरे तुझा चेहराच सांगतोय की तू किती थकलायस आणि तुला किती बरं वाटत नाहीये, तुला काळजी घेता येत नाही का स्वतःची? अद्वैत म्हणतो, काळजी नको करू साई, परंतु आता मला त्या वेंडरचं पडलंय, कारण आता तो वेंडर पोलीस स्टेशनला आहे. तर कला म्हणते, हो ना, परंतु तो काहीच बोलायला तयार नाहीये. कला म्हणते, हो ना, आम्ही त्याला खूप विचारण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनीही विचारण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा तो तोंड उघडायला तयारच नाही. आता मात्र रोहिणी आत्यांना खूप आनंद झालेला असतो. सरोज मॅडम म्हणतात, पण तो हे असं कसं वागू शकतो, कारण त्याचे आणि आपले खूप जुने संबंध आहेत, आतापर्यंत एक रुपयाची अफरातफर केली नाही, मग अचानकच कसा बदलला असेल? तर कला म्हणते, त्याच तर गोष्टीचा शोध घेत आहोत आम्ही, परंतु पोलीस नक्कीच त्यांच्याकडून सत्य वधवून घेतील. तर आबा म्हणतात, हो आता तो मिळालाय ना, मग सगळं काही आपल्याला कळेल, काळजी करू नका, आई अंबाबाई नक्कीच मार्ग दाखवेल. आता सोहम म्हणतो, हो ना, आणि तसंही पोलीस स्टेशनमध्ये जास्त दिवस राहायला कोणाला आवडतं, एक ना एक दिवस त्याला सत्य सांगावंच लागेल. आता मात्र रोहिणी आत्या पूर्णपणे घाबरून गेलेल्या असतात. तर आबा अद्वैतला म्हणतात, अद्वैत जा तू आराम कर बरं, असं म्हणत त्याला रूममध्ये जायला सांगतात. आता कला आणि अद्वैत रूममध्ये जात असतात. तर दुसरीकडे सोहमही रूममध्ये येतो. आता अनामिका सोहमच्या ड्रॉइंगच्या तिथे उभी असते. आता त्या स्टँडकडे उभी असताच सोहम म्हणतो, अनामिका अगं तू माझ्या कॅनव्हासकडे का करतेस, कंटिन्यू कंटिन्यू. तर आता अनामिका म्हणते, काही नाही, तुझ्यातल्या चुका काय आहेत हेच मी लिहित होते. असं म्हणत आता अनामिकाने कॅनव्हासवर लिहिलेलं असतं की कोणत्याही गोष्टीमध्ये शून्य सहभाग असणे, घरच्यांमध्ये कमी किंमत तुला असणे आणि कोणतीही गोष्टमध्ये सिरियस न घेणे. आता हे वाचल्यानंतर सोहमचा राग अनावर होतो. तर अनामिका म्हणते, हे फक्त थोडंच आहे, कसं आहे ना, याला काय म्हणतात, तू काम बिनकामाचा आहेस, म्हणजे तुझ्याकडून काहीच होऊ शकत नाही. आणि हेच आहे, खरं तर खूप काही लिहायचं होतं परंतु कॅनव्हासच कमी पडला ना. आता सोहमच्या हातामध्ये हँगर असतो. सोहम खूप राग व्यक्त करत असतो आणि त्यानंतर तो हँगर फेकून देतो आणि अनामिकाला म्हणतो, बस अनामिका, तू माझ्याबद्दल काहीही बोलशील आणि प्रत्येक वेळी उठसूट मला बोलणार, टोमणे मारणार आणि असं मी ऐकून घेणार नाही. तुझी ही उलट उत्तरं आता बंद कर. आता अनामिकाला जसं हवं असतं तसंच सोहम वागत असतो आणि अनामिका त्याच संधीचा फायदा घेते. आता सोहमचा राग एवढा अनावर होतो की सोहम रूममधल्या सगळ्या वस्तू इकडे तिथे अस्ताव्यस्ता करू लागतो, तो आदळआपट करू लागतो आणि त्याच संधीचा फायदा घेत अनामिका मोठमोठ्याने ओरडत दरवाजा उघडते आणि म्हणते, सोहम प्लीज थांब, सोहम प्लीज थांब. आता मात्र घरातील सर्वजण धावत पळत येतात. रजनी काकू पुढे येतात आणि सोहमला विचारतात, सोहम काय झालंय, काय चालू आहे हे? आबांना मात्र धक्काच बसतो, कारण आत्तापर्यंत ज्या सोहमने कुणावर आवाज चढवूनही बोललेला नसतो, सर्वांचा आदर करणारा सोहम आज मात्र एवढा उद्ध्वस्त झाल्यासारखा वागत असतो. तर आता सोहम म्हणतो, या तुम्ही सर्वजण आलाच आहात ना, मग बोला, अजून मला बोला, अजून माझ्या चुका काढा, असं म्हणत सोहम खूप काही बोलू लागतो. तुम्हा सर्वांना हेच म्हणायचं आहे ना की मी काही कामाचा नाही, या घरात मला काही किंमत नाही, हो ना, बोला. तर आता रजनी काकू सोहमला शांत करण्याचा प्रयत्न करतात, परंतु सोहम काही शांत होत नाही. सोहम खूप रागराग करत असतो आणि त्यावेळेस श्रीकांत काका म्हणतात, सोहम शांत हो, एक शब्दही बोलू नकोस. सोहम म्हणतो, का बाबा तुम्ही मला काय म्हणालात की फक्त पेंटिंगच करत बस? करतो कारण मला ते आवडतं, त्यात माझी आवड आहे, पण तुम्ही सर्वजण मला का बोलता, मला का किंमत देत नाही हे मला चांगलंच माहीत आहे, कारण मी बिझनेसमध्ये इन्वॉल्व नाही, मी बिझनेसमध्ये सहभाग दाखवत नाही, म्हणूनच तुम्ही मला कोणी विचारत नाही ना. आता मात्र ह्या सगळ्या संधीचा अनामिका फायदा घेत असते. अनामिका एका साईडला राहून हसत असते. तर आता आबा सोहमला शांत करतात आणि म्हणतात, सोहम बाळा शांत हो, सगळं काही ठीक होईल. त्यानंतर आबा सर्वांनाच म्हणतात, आपण सर्वांनीच बाहेर जाणं योग्य, थोड्या वेळासाठी सोहमला एकटं राहू देत. इकडे अनामिका घाबरल्याचं नाटक करते. रजनी काकूंना मात्र अश्रू अनावर होतात. आपल्या मुलाचं हे वागणं रजनी काकूंना खूप वाईट वाटत असतं, त्यांना खूप वेदना होत असतात. परंतु आबांनी सांगितल्याप्रमाणे सर्वच जण बाहेर जातात. आता अनामिका दरवाजा बंद करून घेते आणि सोहमने ज्या वस्तू फेकलेल्या असतात त्यामध्ये आता अनामिकाची नेलपेंटही असते. आता अनामिका ती नेलपेंट उचलते आणि म्हणू लागते, सोहम तू रागराग करावास आणि तू असाच वागावास यासाठी मी खूप प्रयत्न केलेत, परंतु आत्ता कुठे माझ्या प्रयत्नांना यश येऊ लागलं आहे. आता तुझा हा राग राग या घरात प्रत्येकाला नकोसा वाटेल आणि तेच तर मला हवं आहे, असं म्हणत आता अनामिका नेलपेंट लावते आणि त्यावर फुंकर मारते. तर दुसरीकडे कला अद्वैत रूममध्ये येतात. आता सोहमच्या अशा वागण्याने सर्वांनाच खूप वाईट वाटतं. सर्वच जण विचार करू लागतात. तर कला अद्वैतला म्हणते, ज्या दिवशी मी या घरात आली आहे त्या दिवसापासून सोहमला आत्तापर्यंत चिडताना मी असं कधी पाहिलंच नाही आहे. तर अद्वैत म्हणतो, तू तर आत्ता आली आहेस, परंतु या अगोदर मी त्याला लहानपणापासून ओळखत आहे. लहानपणापासून आत्तापर्यंत कधीच त्याने असा त्रागा केला नाही. ही त्रागा करण्याची त्याची पहिलीच वेळ आहे. आता कला अद्वैतला म्हणते, अनामिकाने त्याच्यामध्ये काही वाद झाले असतील का? त्यांचा सुखाचा संसार असेल ना? अद्वैत म्हणतो, झालं म्हणजे कसं आहे ना, प्रत्येक वेळी वळून वळून अशा गोष्टीकडे यायचं की तुला त्यातलं काही माहीतच नसतं. पण खरं आहे, जेव्हा एखाद्या मुलाचं लग्न होतं आणि त्याच्या आयुष्यात एक स्त्री येते, एक मुलगी येते, तेव्हा मात्र त्याच्या आयुष्यात कटकट ही चालूच होते. कला विचारते काय? तर अद्वैत म्हणतो, हो, तू नाही का माझ्या मागे पुढे कटकट कटकट करत बसत. मी तुला कितीही शांत राहायला सांगितलं तरी तू काही शांत बसणार नाही. आता बघ ना, आतापर्यंत तू राहुलवर आरोप करत होतीस, त्यानंतर वेंडरवर, आणि आता परत काय अनामिका. म्हणजे हे चालूच राहणार आहे का? कला म्हणते, एक गोष्ट विसरू नकोस चांदेकर, मी वेडलरपर्यंत पोहोचले आणि म्हणूनच आज आपण वेडलरला ताब्यात घेऊ शकलो आहोत. आता मात्र अद्वैतलाही ते मान्य करावं लागतं. आता कला आणि अद्वैत विचार करत असतात की पुढे काय करावं. तर दुसरीकडे आता सर्वच जण ज्यावेळी एकत्र बसतात त्यावेळी आबा म्हणतात, आता आपल्याला सावकाशपणे हे प्रकरण हाताळावं लागेल, कारण हा वेंडर हाती तर लागला आहे, परंतु पुढे नक्की काय घडेल हाही विचार तेवढाच करावा लागेल. तर आता अद्वैत म्हणू लागतो, आता एवढे प्रयत्न करूनही तो वेंडर काही तोंड उघडायला तयार नाही. तर आता सरोज मॅडम म्हणतात, परंतु हा वेंडरच दोषी आहे आणि त्याच्यापर्यंत तुम्ही कसे काय पोहोचलात? तर आता कला मात्र शांतच असते. अद्वैत कलाचं कौतुक करत म्हणतो, या सगळ्यामध्ये खरेचा सहभाग आहे. खरं तर या केसच्या मुळापर्यंत जाण्यासाठी खरेचा मोठा सहभाग आहे, कारण खरेनेच मला सुचवलं की वेंडर दोषी असू शकतो. खरं तर यामध्ये ज्यावेळी मी जेलमध्ये होतो त्यावेळी खरे त्याच्या ऑफिसपर्यंत पोचली होती. कारखान्यात गेल्यानंतर तिथे एक काका तिला मिळाले आणि त्यांनी साक्ष दिली, म्हणून माझी जामिनावर सुटका तर झाली, परंतु तो मात्र गायब होता. आणि ज्यावेळी आज आम्हाला तो मार्केटमध्ये दिसला त्यावेळी तो पळत होता. त्यावेळी आमचा संशय पक्का ठरला की खरंच हाचाच दोष असू शकतो, याचा यामध्ये सहभाग असू शकतो आणि म्हणूनच तो आमच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून आम्ही त्याला शोधण्याचा, पकडण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी त्याला पकडण्यामध्ये आम्हाला यश आलं. तर कला म्हणते, परंतु तो तर सत्य कबूल करायला तयारही नाही आहे. तर आबा म्हणतात, काळजी करू नका, आपल्या हाती नक्कीच सत्य लागेल आणि काही ना काही मार्ग सापडेलही. आता कला आणि अद्वैत शांतच असतात. कला आणि अद्वैतच्या मनात विचार चालू असतो. त्या दोघांच्या मनात फक्त वेंडर सत्य कबूल करायला का तयार नाही आहे आणि यामागे नक्की कोणाचा हात असेल हे विचार चालू असतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की कोर्टामध्ये तारीख असते आणि सर्वच जण कोर्टात येतात. तर त्यावेळी जज साहेब निकाल जाहीर करत म्हणतात, अद्वैत चांदेकर यांच्यावर हिऱ्यांचा आरोप झाला होता, परंतु आज अद्वैत चांदेकर यांनी जे पुरावे कोर्टात सादर केले आहेत त्यानंतर असं दिसून येत आहे की या सगळ्यामध्ये वेंडरचाच हात आहे. कारण वेंडरने आता तशी कबुली दिलेली असते की हे सगळं काही मी स्वतःहूनच केलं आहे आणि म्हणूनच कोर्ट आपला निकाल जाहीर करत जजसाहेब म्हणू लागतात, कोर्ट असं जाहीर करत आहे की अद्वैत चांदेकर यांची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता होत आहे. आता हे ऐकल्यानंतर कला आणि अद्वैतचा आनंद काही गगनात मावत नसतो. कला अद्वैतला म्हणू लागते, चांदेकर तू जिंकला आहेस असं म्हणत ती हातात हात घेते. तर अद्वैत म्हणतो, नाही, आपण जिंकलो आहोत असं म्हणत आता अद्वैतने या सगळ्याचं श्रेय कलाला दिलेलं असतं. आता कलाने अद्वैतला या सगळ्यातून बाहेर काढून आपण घराण्याची आदर्श सून आहोत हे सिद्ध करत एक पाऊल पुढे टाकलेलं असतं. तर आता सरोज मॅडमही कलाचं गोड कौतुक करतील का? तिला आदर्श सून म्हणून सन्मान देतील का? त्या घरामध्ये तिला आपली सून म्हणून स्वीकारायला तयार होतील का? आणि खरे नसून ती चांदेकर आहे हे नाव तिच्यापुढे लागेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, आता कला आणि अद्वैतच्या आयुष्यातील गोड क्षण आणि त्यांच्या नवीन संसाराची प्रेमळ सुरुवात पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागाचा हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा भाग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा. खरं तर माझा प्रत्येक प्रेक्षक हा माझ्यासाठी गुरुच आहे, कारण तुम्ही ज्या मला कमेंट करता त्यातूनच मला खूप काही शिकायलाही मिळतं आणि म्हणूनच माझ्या सर्व रसिका प्रेक्षकांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.